जीव एवढा स्वस्त असतो का? रीलच्या नादात होत्याचं नव्हतं झालं, पाण्याच्या प्रवाहात तरुणी क्षणात दिसेनाशी झाली. सोशल मीडियावर व्हिडिओ आणि रील्स बनवून अनेकांनी आपलं आयुष्य बदललं आहे. आज असे लोक लाखो कोट्यावधी रुपये कमावत आहेत. पण व्हिडिओ बनविण्याच्या नादात अनेक जण आपला जीव धोक्यात घालतात. अनेकदा अशा घटना घडल्या आहेत ज्यात व्हिडिओ बनविताना अनेकांना प्राणसुद्धा गमवावे लागलेले आहेत. रेल्वे रुळावर, समुद्रात, चालत्या ट्रेनमध्ये, चालत्या बाईकवर किंवा कारवर लोक स्टंट व्हिडिओ शूट करताना दिसतात. पण काही वेळा त्याचे त्यांना गंभीर परिणामही भोगावे लागतात. पाण्याच्या ठिकाणी मस्ती करू नका असे अनेकदा सांगितले जाते, मात्र तरीही तरुणाई ऐकत नाही. मग साहजिकच अनेकदा अशा व्यक्तींना जीवालाही मुकावं लागतं. धबधब्यावरील असाच एक स्टंट तरुणीच्या चांगलाच अंगलट आला आहे. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. काही मंडळींना स्टंटबाजीची फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट करून लोकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस त्यांच्या अंगाशी सुद्धा येते. प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. असाच काहीसा प्रकार या तरुणीसोबत घडला आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुणी डॅमवर चक्क साडी नेसून आली आहे. अर्थात ती रील करण्यासाठी जीव धोक्यात घालून डॅमच्या मधोमध उभी आहे. यावेळी रीलसाठी स्टंटबाजी करण्याचा मोह तिला आवरत नाही. त्यामुळे ती डॅमच्या मधोमध उभी राहून रील व्हिडिओ शूट करू लागते. दरम्यान त्यानंतर ती खाली झोपून डॅममधील वाहत्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाते. कुठेही असे जीवावर बेतणारे स्टंट करणाऱ्या लोकांना नक्कीच कधी ना कधी धडा मिळतो. त्याबाबतची बऱ्याचदा आपल्याला समोर आलेल्या व्हिडिओद्वारे मिळकत असते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे पाहू शकता की ही तरुणी त्या पाण्यात दिसेनाशी होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर Preeti Maurya seven one four नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. प्रसिद्धी झोतात येण्यासाठी तरुणाई स्टंट करताना दिसून येते. दिवसेंदिवस निरनिराळे स्टंट करण्याची जणू क्रेजच झाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक अशा प्रकारच्या गोष्टी करताना दिसून येतात. नुकत्याच महाराष्ट्रात दोन धक्कादायक घटना घडल्या. एक म्हणजे लोणावळ्यात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच ताम्हिणी घाटातही एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.